स्पर्शाने पावन झालेल्या भूमीत, फळाफुलांनी बहरलेल्या निसर्गरम्य वातावरणात सर्व निरीक्षक, समीक्षक व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या लोकांनी या पाण्यासाठी, पाण्याच्या प्रश्नासाठी आपलं अख्खं आयुष्य वेचलं, रक्त सांडलं, त्या तमाम पाणीपुरुषांना व पाणीप्रेमींना वंदन करून पाणी एक भविष्याची समस्या या विषयाला सुरुवात करते. माझे नाव कल्याणी दिलीप आव्हाड. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चापडगाव, इयत्ता सातवी. माझ्या भाषणाचा विषय पाणी एक भविष्यवेधी समस्या. काल आमच्या शेजारच्या घरातून जोर जोराने रडण्याचा आवाज होत होता. माझी आई बघणे तिकडे गेली, मी गेले पाठोपाठ. आम्हा सर्व लहान या जीवापाड प्रेम करणाऱ्या सीमा काकू जोर जोराने रडत होत्या. तिथे गेल्यावर कळलं की रामू काकाने आत्महत्येचा प्रयत्न केला. रामू काकाने सावकाराकडून शेतीसाठी खूप कर्ज काढले, शेतीची पेरणी केली, पण पाण्याअभावी सर्व पिके करपून गेली. त्यामुळे रामू काकाने आत्महत्येचा प्रयत्न केला. खरंच पाणी इतके महत्वाचे आहे का? पाण्याअभावी एवढ्या समस्या निर्माण होतात का? पण पण हे सारे प्रश्न माझ्या विचारशक्तीच्या पलीकडले होते. दुसऱ्या दिवशी शाळेत गेले, बाईंना विचारले, त्यांनी सर्व गोष्टींचा उलगडा केला व वक्तृत्व स्पर्धेत पाणी एक भविष्यवेधी समस्या या विषयावर बोलण्याची संधी मिळाली. पाण्यासारखा नाही रे सोयरा, गुरुसारखा बंधू माया बाप. पाण्यासारखा नाही रे सोयरा, गुरुसारखा बंधू माया बाप. त्याच्या खुशीमध्ये सारे व्याप त्याप, म्हणते लक्षणात आपोआप, म्हणते लक्षणात आपोआप. पाणी म्हणजे जल, जल हे जीवन आहे असं म्हणतात. जल है तो कल है. जर कल सुरक्षित ठेवायचं असेल असं वाटत असेल तर या पृथ्वीवरील जल सुरक्षित राहणं गरजेचं आहे. जल सुरक्षित राहील तर कल सुरक्षित राहील. मनुष्य, पशु, पक्षी व वनस्पती हे पूर्णपणे पाण्यावर अवलंबून आहे. मनुष्याला एक वेळ अन्न न दिल्यास तो काही काळ जिवंत राहू शकतो, पण पाण्याशिवाय सात दिवसांपेक्षा जगू शकत नाही. आज आपल्यासमोर पाण्याचे प्रश्न निर्माण झालेले आहे, कारण वाढती लोकसंख्या, पाण्याची अनियमितता, वाढतं प्रदूषण यामुळे अनेक नद्या कोरड्या पडल्यात तर अनेक प्रदूषित होत आहे. असं म्हणतात वाणी आणि पाणी जपून वापरावं. असं म्हणतात वाणी आणि पाणी जपून वापरावं. वाणी जपली की वर्तमान काळ चांगला राहतो आणि पाणी जपलं की पाणी जपलं की भविष्य काळ चांगला राहतो. म्हणून प्रत्येकाचा एकच नारा, पाण्याची बचत करा, पाण्याची बचत करा. आपल्याला जसे आपले अधिकार कळतात तसे आपल्याला आपले कर्तव्य आणि जबाबदारी कळायला हव्यात. माझ्या पंजोबांनी पाणी नदीत पाहिलं, माझ्या आजोबांनी पाणी तलावात पाहिलं, माझ्या वडिलांनी पाणी नळाला पाहिलं आणि मला आज पाणी बाटलीत पाहायला मिळतंय. अशीच अवस्था आहे ना आज. नगराची रचावी महावाण्याची लावावी, नगराची रचावी महावाण्याची लावावी, जलाशय निर्मावी नानाविधा. या शब्दाच्या माध्यमातून सहाशे पन्नास वर्षांपूर्वी संत ज्ञानेश्वरांनी पाण्याचे महत्त्व सांगितले होते. चोवीसशे वर्षांपूर्वी चो चोवीसशे वर्षांपूर्वी आचार्य चाणक्याने नियमावली तयार केली होती. पाण्याचे महत्त्व सांगताना छत्रपती शिवाजी महाराजांनी शेती व पिण्याच्या पाण्यासाठी जलस्रोत निर्माण केली, त्यांची काळजी घेतली व त्यांचे संवर्धन करून आपल्या पिढीला पाणी टिकेल याची काळजी घेतली. आज अनेक चांगल्या शेत्या पाणी नसल्यामुळे खितपत पडल्या आहेत. पाणी नसल्यामुळे नद्या आटल्या आहेत. महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यात महिलांना डोक्यावर हंडा घेऊन चार चार किलोमीटर पाणी आणायला जावे लागते. काही ठिकाणी तर पाण्याची चोरी झाली. अशा घटना आपल्या काळजाला धस्स करतात आणि भविष्यातील समस्येला तोंड फुटते. पाणी न बांधते कारखान्यात, पाणी न बांधते कारखान्यात, पाणी न बांधते शेतात. म्हणूनच पाणी वाचवायला हवे. पाणी टंचाईवर मात करणारे हिवरे बाजार या गावाचा आदर्श घेऊन पाणी ही भविष्याची समस्या नव्हे तर तर भविष्याची संधी कशी बनेल यासाठी सज्ज होऊया. महाराष्ट्र हा शेतीप्रधान. पाऊस पडत नाही म्हणून माझा शेतकरी माझा शेतकरी बाप जेव्हा आकाशाकडे डोळे लावून बघतो ना, तेव्हा मला पाण्याची समस्या भयानक वाटू लागते. म्हणूनच चला एक होऊया, पाणी वाचवा पाणी जिरवा या निश्चयाचा संकल्प करूया. पाणी बचतीचा मंत्र पाणी बचतीचा मंत्र आत्मसात करूया आणि नव्या पिढीला पाणी सर नव्या पिढीला पाणी संरक्षित करूया. शेवटी मी एवढेच म्हणेन की थेंब थेंब वाचू पाण्याचा हाच जलसंवर्धनाचा मार्ग खरा. थेंब थेंब वाचू पाण्याचा हाच जलसंवर्धनाचा मार्ग खरा. पाणी बचतीचा आग्रह धरा आणि भविष्याचा मार्ग सुकर करा, सुकर करा. धन्यवाद.